नांदीच की, की काय फरक पडणार मी काय म्हणालो प्लस शून्य किती भाजप एकशे चौतीस आणि तिघांची मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांना पाठिंबा काय फरक पडत महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत कस चित्र बघता कारण का मुंबई का का हो ते पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी काय कसे मुंबई महानगरपालिका नाही नाही ते उद्धव ठाकरे वाटा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले काय फरक पडत नाही बा भाजप सहित जी काय युती का आघाडी होईल ते जिंक किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंक कोणाचं तो काय फरक नाही त्यामुळे काय तुमच्या युट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही ताकद वाढत नाही लोकांना देशात देश कोणी सांभाळला विकास देशाचं कोण करत आहे कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त ठीक आहे